नमस्कार, मी गणेश बोतालजी, संपादक सह्याद्री वेध. विधानसभेचे पडघम या कार्यक्रमामध्ये सह्याद्री वेध यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. आज आपण डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे यांची भेट घेण्यासाठी खटाव येथे आलेलो आहोत. नेमकं आमदार महेशदादा शिंदे साहेबांचा या मतदारसंघामध्ये कसा प्रचार चालू आहे व साहेब कोणते मुद्दे घेऊन या निवडणुकीला सामोरे जात आहेत, या संदर्भात डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे आपल्याबरोबर चर्चा करणार आहेत. मॅडम नमस्कार.
नमस्ते.
मॅडम, माझा पहिला प्रश्न असा आहे की आता सध्या साहेबांचा प्रचार म्हणजे कंटिन्यू चालू आहे, तुम्ही प्रचार प्रमुख म्हणून काम करत आहात, एकंदरीत कसा आपल्याला रिस्पॉन्स मिळतोय?
उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि फार छान, म्हणजे जनतेतून उठाव झालेला आहे आणि माता भगिनी 100% आमच्यासोबत आहेत, युवक आमच्यासोबत आहेत. कारण गेले 4 वर्ष 11 महिने सर्व मतदारसंघ आणि सर्व मतदार बंधू भगिनी हे उघड्या डोळ्यांनी बघतायत की विकास कामं किती झाली, प्रत्येक गावामध्ये किती झाली, मागच्या 10 वर्षामध्ये काय परिस्थिती होती, कोरोनाचा काळ 2-2.5 वर्षाचा जागतिक संकट होतं, आपल्या पूर्ण कोरेगाव मतदारसंघावर एक महाभयानक संकट होतं आणि तेव्हा कोरोनाशी दोन हात करायला आणि आपला मतदारसंघ ही आपली जबाबदारी आहे या भावनेने कोणालाच माहीत नव्हतं की आज आपण आहोत आणि उद्या आहोत की नाही, अशी परिस्थिती आपल्यावर असताना कोरोनामध्ये पाठीराखा राहिला पूर्ण जनतेचा, ते केवळ एक महेश शिंदे आमदारच होते.
बरोबर.
त्यामुळे जनतेने बघितलं की संकटात आमच्यासोबत कोण आहे तर महेशदादा आहेत.
पण मॅडम, तुम्ही आता या मतदारसंघामध्ये संपूर्ण सातारा तालुका, खटाव तालुका, कोरेगाव तालुक्यामध्ये प्रचार करतात, साहेबी प्रचार करत आहेत. एकंदरीत आता तुम्ही त्या कालावधीमध्ये, कोरोनाच्या कालावधीमध्ये हजारो पेशंटला मोफत उपचार दिले, आपलं कोविड हॉस्पिटल आपण स्थापन केलं काडसिद्धेश्वर. आता लोकांपर्यंत जाताय, लोकांना भेटताय, लोकांनी जे पेशंट बरे झालेले आहेत, जे चांगले झालेले आहेत, म्हणजे अतिशय क्रिटिकल अवस्था असताना बरे होऊन गेलेले आहेत आपल्या हॉस्पिटलमध्ये, त्यावेळी तुम्ही ग्राउंडला फिरत असताना, प्रचार करत असताना लोकांची प्रतिक्रिया कशा आहेत त्या पेशंटच्या?
फार सुंदर आहेत, इतके भावनिक होतात लोक आणि कित्येक लोक आजी आजी वयोवृद्ध लोक ते तर अगदी प्रेमाने जवळ घेतात आणि म्हणजे तुझ्यामुळं मी जगले, महेशदादांमुळं मी जगले, असे खूप म्हणजे अत्यंत भावनिक प्रसंग आहेत आणि म्हणजे ते त्यांनाही शब्दात मांडता येत नाही आणि आम्हालाही ते शब्दात मांडता येत नाही.
म्हणजे मॅडम, समाजकारण राजकारणाच्या पलीकडं हे जे समाधान आहे ते फार वेगळं असेल.
हो, फार वेगळं आहे. आणि साहेबांनी ते काही राजकारणासाठी केलंच नव्हतं. मतदारसंघावर आपल्या लोकांवरती वेळ आली होती आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून आपली जबाबदारी आहे आणि त्या भावनेनं परमेश्वराने एक संधी दिलेली आहे आपल्याला, आपल्या लोकांची संधी सेवा करण्याची, या भावनेने ते केलेलं होतं.
बरोबर आहे.
म्हणजे त्याची कुठली अपेक्षा ठेवून हे केलेलं कामच नव्हतं. ती एक जबाबदारी, आपलं कर्तव्य या भावनेनं त्यांनी केलं होतं. आणि तेव्हा काही पैशाचा कुठलाही विचार केला नाही.
पण
त्यांच्याकडे आहेत ते सगळे पैसे त्यात त्यांनी इन्व्हेस्ट केले आणि पैशाच्या पलीकडे जाऊन हे काम केलेलं आहे. पैसा
मॅडम, त्या कालावधीमध्ये माझ्या माहितीनुसार तुम्हालाही कोविड झाला होता, महेशदादांना पण कोविड झाला होता आणि अरुणताईंना पण कोविड झाला होता. म्हणजे साहेब तर अतिशय क्रिटिकल अवस्थेत होते, तरी आपण ती सेवा अविरतपणे सुरू ठेवली. काय सांगेल याबाबत?
शेवटी जनतेच्या सद्भावना असतात, त्या काम करतातच. त्यामुळं आपण आपलं कर्तव्य करत राहायचं. बाकी लोक आहेत आणि ईश्वर आहे, परमेश्वर आहे, तो देतोच, साथ देतोच आपल्याला.
खरं खरं. मॅडम, माझा दुसरा प्रश्न असा आहे की या मतदारसंघामध्ये तुम्ही तुमचे जे विरोधक आहेत ते विरोधकांकडून असा आरोप केला जातो की दादागिरी, दबावतंत्र, दडपशाही याचं राजकारण आमदार महेशदादा शिंदेच्या माध्यमातून होत आहे. नेमकं यावर आपण काय बोलाल, काय प्रतिक्रिया द्याल?
दादागिरी आणि दडपशाही आपल्याकडून कधीच होत नाही. आपण केवळ जनतेच्या हिताची कामं करत असतो. उलट दादागिरी आणि दडपशाहीचा आत्ता जर तुम्ही पूर्ण मतदारसंघात फिरला तर मुंबईचे गुंड आलेले आहेत आणि ते एक एक घर गाठून ही दमबाजी करतायत, दादागिरी करतायत. आणि अख्ख्या महाराष्ट्राला आणि पूर्ण मतदारसंघाला माहिती आहे की दादागिरी आणि गुंडगिरी कोण करतं. त्यामुळे त्याच्यावर काही मला बोलायचं नाही आहे. पण आमदार महेशदादा हे अत्यंत विकासनशील आणि सात्विक नेतृत्व आहे, हे जनतेने बघितलं आहे, त्याला जनतेची पोचपावती आहे. त्यामुळं ते जनताच सांगेल, ते विरोधकांनी सांगून उपयोग नाही, ते जनतेने म्हणलं पाहिजे.
बरं मॅडम, आता ह्या निवडणुकीला सामोरे जात असताना 2019 साली साहेब आमदार म्हणून निवडून आले, त्यानंतर लगेच 2020 साली कोरोना लागला, कोविड कालावधी आला, जवळजवळ 1 ते 2 वर्ष त्या कोविड कालावधीमध्येच गेले. त्यामध्येच कंटिन्यू म्हणजे साहेबांनी कोविड हॉस्पिटलच्या माध्यमातून तुम्ही काम केलं. त्यानंतर 2.5 वर्ष भेटले, साहेबांनी विकास कामांना प्राधान्य दिलं, चांगली विकास कामं केली या मतदारसंघामध्ये. आत्ता आपल्या प्रचाराचा नेमका आपण प्रचार करायला जात असताना नेमके कुठले मुद्दे घेऊन ग्राउंडला उतरला आहात किंवा प्रचारामध्ये लोकांना सांगत आहात प्रचाराचे मुद्दे?
सगळ्यात पहिलं म्हणजे पाणी प्रश्न साहेबांनी एक संकल्प केला होता की इंच न इंच भूमी मी सिंचनाखाली आणेन आणि तो त्यांनी पूर्ण केला. पहिला मुद्दा आहे तो पाण्याचा. आणि बाकी पूर्ण मतदारसंघात प्रत्येक गावामध्ये विकास कामं चालू आहेत. ज्या गावाला ज्या विकास कामाची गरज आहे त्याप्रमाणे त्या प्रायोरिटीने ती कामं केली जात आहेत. आणि कोरेगाव एक शहर आहे, त्याला पूर्ण एका मोठ्या खेड्याचं स्वरूप आलेलं होतं. गेल्या 10-15 वर्षात कोणतंही विकास काम नाही झालं नव्हतं. तर कोरेगाव एक स्मार्ट सिटी कशी होईल या पद्धतीनं आमदार साहेबांनी संकल्प केला होता, त्या पद्धतीनं जवळजवळ 600-650 कोटीची कामं चालू आहेत. तिळगंगे ही जी एक मोठं गटार झाली होती, तिळगंगेची स्वच्छता आणि त्याचं सुशोभीकरण हे मला वाटते सगळ्यात महत्त्वाचं कोरेगावच्या दृष्टीनं चांगलं काम आहे. कारण आता आपण जे बघतोय की पंचमहाभूत पृथ्वी, आप, तेज, वायू ही ज्या पद्धतीनं मलिन होत आहेत, तर आपलं पहिलं काम हे पर्यावरणावर झालं पाहिजे आणि त्या पद्धतीनं हे आमदार साहेबांनी सुरू केलेलं आहे.
अगदी मॅडम. मॅडम, साहेबांनी विकास कामं जर केलेलीच आहेत मतदारसंघात, म्हणजे त्याबद्दल लोकांकडूनही बोललं जातं आहे. परंतु आता ह्या मतदारसंघातील जे युवक आहेत ते पुण्या मुंबईला नोकरीला जात आहेत. म्हणजे आपला मतदारसंघ असेल किंवा सातारा जिल्ह्यातील आपल्या मतदारसंघातील युवकांच्या रोजगारासाठी, नोकरीसाठी साहेबांची काही संकल्पना आहे का?
निश्चितच आहे. कारखानदारी यायची असेल तर पहिल्यांदा त्याला रस्ते, दळणवळणाचं इन्फ्रास्ट्रक्चर व्यवस्थित लागतं, पाणी आणि वीज. तर ह्या तीन गोष्टीवर आमदार साहेबांनी ह्या 5 वर्षात चांगलं काम केलेलं आहे. 70-80% काम झालेलं आहे. उरलेली जी काही कामं आहेत इन्फ्रास्ट्रक्चरची ती 2 वर्षात पूर्ण करून पुढची जी 3 वर्षे आहेत ती केवळ तरुणांना, महिलांना रोजगार यावर आमदार साहेब काम करणार आहेत. इंडस्ट्रीयल कॉरिडॉर हा पुणे बँगलोर हायवे आपल्या मतदारसंघातून जातोय आणि त्याच्या दुतर्फा हा इंडस्ट्रीयल कॉरिडॉर आहे, त्याच्या दुतर्फा मोठे मोठे कारखाने येणार आहेत. त्यामुळं आता आपल्या मतदारसंघातल्या युवकांना पुणे, मुंबई किंवा दिल्लीची वाट धरायला लागणार नाही आणि खूप उज्ज्वल भविष्य हे कोरेगाव मतदारसंघाचं आहे आणि त्या संकल्पनेनेच आमदार महेशदादा या 5 वर्षात काम करणार आहेत.
अगदी मॅडम. मॅडम, या मतदारसंघातील पाणी प्रश्न हा एक संवेदनशील प्रश्न आहे. या मतदारसंघातील खटाव तालुका या मतदारसंघामध्ये येतो, इथंही दुष्काळी तालुका म्हटलं जातं. त्याचबरोबर उत्तर कोरेगाव तालुक्यातील भाडळेखोर वगैरे असेल ह्या मतदारसंघामध्ये येतो, तिथे दुष्काळाची म्हणजे दाहकता जाणवते. नेमकं साहेबांनी या 5 वर्षामध्ये या पाणी प्रश्नासंदर्भात काय काम केलं?
प्रथम 2 TMC पाणी आरक्षित केलं पूर्ण आपल्या कोरेगाव मतदारसंघासाठी आणि त्यातलं भाडळे खोऱ्यासाठी 0.75 TMC पाणी हे भाडळे खोऱ्यासाठी आरक्षित आहे. आणि जवळजवळ जिहे कठापूर उपसा, कैलासवासी लक्ष्मणराव इनामदार जिहे कठापूर उपसा सिंचन योजना याला मान्यता दिली, त्याला फंड्ज आणले आणि ही योजना L1 आणि L2 टप्पे ह्याचे पूर्ण पैसे आलेत आणि जवळजवळ पूर्ण काम झालेलं आहे. आता उर्वरित जे काम आहे L3 आणि L4 टप्पा, म्हणजे जी 65 गावं कोरेगाव मतदारसंघातली, खटाव तालुक्यातली काही, कोरेगाव तालुक्यातली जे काही भाडळे खोरं आणि भंडारमाचीपासून रामोसवाडीपर्यंत ते आणि तासगाव लिफ्ट वन अशी जी काही गावं ही सिंचनापासून वंचित होती, अशी 65 गावं होती. तर त्या पूर्ण 65 गावांना पाणी देण्यासाठी आत्ता 2,500 कोटी हे आमदार साहेबांनी मंजूर करून आणलेले आहेत. पंतप्रधान सिंचन योजनेतून केंद्रातून हे मंजुरी आलेले आहेत आणि आपल्याला त्याचे पैसेही आलेले आहेत. आता इलेक्शन झालं, आचारसंहिता संपली की त्याचं त्वरित काम हे सुरू होणार आहे.
म्हणजे कामं चालू होतील लगेच.
त्यामुळं आता कामं लगेच चालू होतील. म्हणजे जी काही 65 गावं कोरेगाव उत्तरमधली आणि खटावमधली जी काही वंचित होते, म्हणजे मोळ मांजरवाडीपासून रणशिंगवाडी वेटण्यापर्यंत, इथे जाम, जाखणगाव, आमलेवाडी, गादेवाडी, बिटलेवाडी आणि दरुज दर्जाई अशी खटाव तालुक्यातली आणि कोरेगाव तालुक्यातली भाडळेखोरे भंडारमाचीपासून रामोसवाडीपर्यंत अशी गावं ही पूर्णपणे आता सिंचनाखाली येणार आहेत आणि त्याचे पूर्ण पैसे हे आपल्या खात्यामध्ये आलेले आहेत. त्यामुळं त्यात काही शंकाच नाही आहे. म्हणजे आमदार साहेबांचा शब्द होता की मतदारसंघातली इंच आणि इंच भूमी मी सिंचनाखाली आणेन आणि तो त्यांनी खरा केला आहे. आता या सगळ्या योजनांमधून 98% जमीन ही आता सिंचनाखाली आलेली आहे.
मॅडम, या महायुती सरकारने लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही केली, सुरू केली. एकंदरीत ह्या मतदारसंघामध्ये महिलांचा आपल्याला प्रतिसाद कसा मिळतोय?
प्रचंड प्रतिसाद आहे. महिला इतक्या आनंदित झालेल्या आहेत आतून. म्हणजे आम्ही जेव्हा महिलांना भेटतो तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो हृदयातून आहे. म्हणजे त्यांचं जे काही आहे सरकारप्रती, आमदार महेशदादांप्रती ज्या भावना आहेत त्या फार हृदयातून आहेत आणि त्यामुळं प्रचंड, म्हणजे मी महिलांना इतका आनंदी कधीच बघितलं नाही. आम्ही जेव्हा मीटिंग घेतो तेव्हा आम्हाला उदंड प्रचंड प्रतिसाद पॉझिटिव्ह त्या महिलांकडून आहे. कारण कोणीतरी त्यांची दखल घेतली. 1,500 ही अमाऊंट लहान आहे, पण जी महिला रोज 200 रुपये कमवते आणि मगच तिची चूल पेटते, तिच्यासाठी ही खूप मोठी अमाऊंट आहे. आणि खास त्याच महिलांसाठी एक माहेरची कशी साडी असते तसा एक सरकारकडून त्या कुटुंबाला छोटासा आधार आहे. आणि हे अत्यंत मानसन्मानानं सरकारने दिलेलं आहे की स्त्रीचं मनोधैर्य, मनोबल वाढावं, तिचा आत्मसन्मान वाढावा आणि एक छोटीशी अमाऊंट महिन्याला 1,500 महिन्याला माझ्याकडे येत आहेत, ही जेव्हा तिला खात्री असते तेव्हा ती तिचं काम करण्याचं बळ एक खूप वाढतं. म्हणजे कोणीतरी भक्कम आपल्या पाठीशी आहे हे जेव्हा त्यांना माहीत असतं तेव्हा काम करायला एक नवी उमेद येते. त्याप्रमाणे प्रचंड ऊर्जा महिलांमध्ये मला जाणवते.
अगदी मॅडम. मॅडम, आता साहेबांनी या 5 वर्षामध्ये कोविड काळामध्ये पण चांगलं काम केलं, त्याबरोबर विकास कामही चांगले केले त्या मतदारसंघामध्ये. आता ह्या निवडणुकीला साहेब सामोरे जात आहेत, साहेबांचं पुढचं विजन काय?
या 5 वर्षाचं व्हिजन, पुढच्या येत्या 5 वर्षाचं.
पुढच्या 5 वर्षाचं,
पहिल्या 2 वर्षामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची राहिलेली सगळी कामं पूर्ण करायची. जवळजवळ 70-80% कामंही झालेली आहेत, पण बॅकलॉगच एवढा मोठा होता की कामंही म्हणजे येतातच, राहिलेली असतातच. तर ती उरलेली 20% 30% जी काही कामं आहेत ती पहिल्या 2 वर्षात पूर्ण करून घ्यायची आणि पुढचे 3 वर्ष हे इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट आणि तरुणांना रोजगार, 7,000 तरुणांना रोजगार हे आमदार साहेबांचा संकल्प आहे की 7,000 तरुणांना रोजगार निर्मिती, आणि त्या दृष्टीनं त्यांची ठोस पावलं त्यांनी उचललेली आहेत आणि काम झालेलं आहे. म्हणजे त्याचं जे पायाभूत संरचना आहे ती त्यांची तयार आहे.
अगदी अगदी. मॅडम, आता आपण नेमकं आता साहेब निवडणुकीला सामोरे जात आहेत, प्रचारही अतिशय जोरदार चालू आहे महायुतीचा आपल्या, तर आपण लोकांना काय आव्हान करू इच्छिता आमच्या या Sahyadri vedh यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून?
आमदार महेशदादांना प्रचंड मतांनी लोकांनी निवडून द्यावं की ज्यामुळं जे 4 वर्ष 11 महिने त्यांनी अविरत काम केलं, कोरोनामध्ये 2.5 वर्ष लोकांची सेवा केली, त्याची कुठंतरी पोचपावती आमदार महेशदादांना मिळाली पाहिजे आणि पुढील 5 वर्षात दुप्पट उत्साहाने, दुप्पट तळमळीनं आणि दुप्पट त्वेषाने त्यांनी काम केलं पाहिजे, अशी पोचपावती जनतेच्या मताधिक्यातून जनतेनं दिली पाहिजे असं मी जनतेला आवाहन करते. कारण हा आमदार महेशदादा हे भूमिपुत्र आहेत, या मातीतले आहेत आणि आपल्या मातीतल्या माणसालाच आपल्या भागाची तळमळ असते आणि विकासाची ओढ असते. त्यामुळं जनतेने हे लक्षात घ्यावं आणि मताधिक्य हे त्यांच्या मतातून दाखवून द्यावं.
ओके. आत्ताच आपण डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे यांच्याबरोबर ह्या मतदारसंघातील नेमकं महायुतीचा प्रचार कसा चालू आहे, साहेबांनी केलेली कामं, कोविड काळात केलेलं काम आणि भविष्यातलं साहेबांचं विजन या संदर्भात डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे यांनी सविस्तर आपल्याला मुलाखत दिली. त्याबद्दल मी डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे यांचं मनापासून आभार आहे. धन्यवाद मॅडम.